2024 Hanuman jayanti बजरंगबलीच्या कृपेने या राशीच्या लोकांचं नशीब फळफळणार. बघा तुमची रास आहे का? श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. श्री प्रभूचे परमभक्त मंदिरात त्यांच्याशिवाय रामाची मूर्ती अपूर्ण मानली जाते असे हनुमानजी यांची जयंती रामनवमीनंतर काही दिवसामध्ये येते. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. भारतात काही ठिकाणी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीलाही हनुमान जयंती साजरी करण्यात येते. अंजनीपुत्र हनुमानजी यांची जयंती तिथीला ग्रह आणि नक्षत्रांचा दुर्मिळ योग जुळून आला आहे. अशा या हनुमान जयंतीची कोणत्या राशीसाठी ही फलदायी आहे जाणून घ्या. हनुमान जयंती येत्या 23 एप्रिल मंगळवारी साजरी करण्यात येणार आहे. हिंदू धर्मानुसार मंगळवार हा हनुमानजीचा पूजावार मानला जातो. अशा स्थितीत या हनुमान जयंतीचा दुहेरी योग जुळून आला आहे. या दिवशी चित्रा नक्षत्रात सिद्धयोगाचा शुभसंयोग जुळून आला आहे. तर मीन राशीमध्ये पंचग्रही योग निर्माण होणार आहे. याचा लाभ काही राशींच्या लोकांना मिळणार आहे. त्यात तुमची रास आहे का जाणून घ्या. मेष रास या राशीच्या लोकांना हनुमानजी जयंती फलदायी सिद्ध होणार आहे. त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होणार असून व्यवसायात फायदा होणार आहे. तुमचा बँक बॅलन्स वाढणार आहे. बेरोजगारांना नवीन संधी मिळणार आहे. मिथुन रास हनुमान जयंती या लोकांसाठी प्रगती आणि यश घेऊन आली आहे. जुन्या तणावापासून तुम्हाला आराम मिळणार आहे. करिअर आणि व्यवसायात यश मिळणार आहे. आत्मविश्वास वाढणार असून आर्थिक स्थिती सुधारणार आहे. वृश्चिक रास या लोकांसाठी हनुमान जयंती अतिशय लाभदायक ठरणार आहे. बिझनेसमध्ये चांगला नफा मिळणार आहे. भागीदारीमधील काम चांगलं यश आणि प्रगती देणार आहे. करिअरमध्ये चांगली बातमी मिळणार आहे. कुटुंबात आनंदच आनंद असेल. त्यांच्या कामात प्रगती होणार आहे. मकर रास या लोकांवर बजरंगबलीची कृपा बरसणार आहे. तुम्हाला बिझनेसमध्ये सर्व बाजूने नफा मिळणार आहे. आयुष्यात आनंद आणि शांती लाभणार आहे. मुलाकडून प्रेम आणि आदर मिळणार आहे. कुटुंबात शुभकार्य घडणार आहे. तुमचे अडकलेले पैसे परत मिळणार आहेत. कुंभ रास हनुमान जयंती कुंभ राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये यश घेऊन येणार आहे. नवीन नोकरीची संधी मिळणार आहे. संपत्तीमध्ये वाढ आणि व्यवसायात पैसे मिळणार आहेत. नवीन व्यवसायासाठी चांगला काळ असेल. नातेवाईक आणि मित्राकडून काही चांगली बातमीने तुमचं मन प्रसन्न असणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री बजरंगबली लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.